पंजा मस्त दिला आणि त्याला खऱ्या अर्थाने तुमचा आशीर्वाद मिळाला. मी ही निवडणूक ही जी निवडणूक झाली ती कैलासवासी गोलन साहेबांच्या चरणी प्रथम अर्पण करतो. मी आज काही फार बोलणार नाही, बोलण्यापेक्षा आता करायला सुरुवात करण्यासाठी तुम्ही मला दिलेले निवडून.
आणि ते पिन कार्ड, पिन कार्ड.
माझं माझं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून वंदन आहे. तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करून माझ्यासाठी अहोरात्र फिरले. एखाद्या ग्रामपंचायत, एखाद्या नगरपालिकेसारखी तुम्ही निवडणूक लढले आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आकडा एवढा चांगला शोधला, सत्तावन्न. खूप माझी जनता हुशार आहे. मला विक्रम झाला नाही तरी चालेल, पण त्यांनी हा आकडा का केलाय? सात आणि पाच विरोधकांचं काम करेल खरा, हाच माझा आजचा नारा. विकास विकासाची दृष्टी पंधरा वर्ष तुम्ही पाहिली, पण यांना जर विरोधकांना जर माझी दृष्टी अजून पाहिली नसेल, मी मुरबाडच्या बदलापूरच्या एका सभेत सांगितलं होतं, ज्या दिवशी माझा चष्मा खाली जातो त्या दिवशी त्याचा कार्यक्रम करेक्ट होतो. मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं दिली होती. या वेळेला मतदान झालं माझं एक लाख शहात्तर, मतदान कमी झालं नाही. पण तुम्ही मला माझी इच्छा होती की सगळ्यात हायेस्ट मतदान, खरं म्हणजे माझी अपेक्षा होती मला अडीच लाख मतदान व्हायला पाहिजे होतं. माझ्या गरीब जनतेचं माझ्यावर असलेलं प्रेम हे त्यांच्या डोळ्यातून अश्रूतून पाहिले मी, आणि आज सकाळपासून माझ्या डोळ्यामधले अश्रू थांबले नाही. मला एकच दुःख वाटत होतं, पायाला भिंगरी लावून माझा गरीब आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम सगळ्या समाजाचे लोक एकच बोलत होते का आमचा अप्पा. माझ्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये मी काही कमावलं नाही. पंधरा वर्ष ज्याला घडवलंय त्याने नाही वाढवलं, त्याला मी दिलंय, त्याच्या बापाने दिलं नाही. पंधरा वर्षाचा हिशोब चुकता करण्यासाठी मी पुन्हा सज्ज झालोय. त्यामुळे ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीने विकासाला मी कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मी तुमचा बांधील आहे आणि मनापासून तुम्ही एक दिवस काम करा, पाच वर्ष मी तुमचा हा माझा शब्द होता तो तुम्ही पुरा केलाय. एकच नारा तुम्हाला फक्त राहील त्या गद्दारांना माझ्याकडे आणणाऱ्याला मी गद्दार समजेल.
आणि तुम्हाला तुम्हाला जर वाटलं असेल तर माझ्या नजरेतून कोणी चुकला असेल तर तो म्हणून या अर्थाने तुम्हाला सांगतो, केवळ मुरबाड नाही, बदलापूर, कल्याण सगळ्या ठिकाणातून जे जे हिरे आहेत ना त्याचे मस्त अगदी पैलू पाडू आपण. आणि दुसरं तुम्हाला लक्षात आलं असेल, सगळे माजी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता. एकमेव मी तुमचा आप्पा एकच उपरी एका होता. आणि त्यामुळे या माजीना परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या आपल्या देशाच्या पंतप्रधानाने आपल्या देशाच्या पंतप्रधानाने खऱ्या अर्थाने संदेश देऊन महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणलं. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आपले नेते उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस असतील, दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आठवले साहेब असतील, सगळ्याच संघटनेने ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. एक आदिवासी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा आपले विवेक पंडित साहेब यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला होता. विशेषतः इतर बऱ्याचशा समाजाने सुद्धा माझ्यावर विश्वास टाकून मला साथ देण्याचा निर्णय घेतला होता. त्या सर्व समाज बांधवांचं एकच सांगेल, कुणीतरी मध्ये मध्ये निगेटिव्ह माझ्याबद्दल काही प्रकार केले, मराठा समाजाला सांगितला तर त्यांचा हॉल तोडणार आहेत, तिथल्या कुठेतरी केलंय. माझी आज मराठा बांधवांना माझी विनंती आहे, किसन कथोरेंच्याच मुळे तो वाचलाय, कोणी वाचू शकणार नाही. आणि आणि वेळ सांगतो तुम्हाला, त्या हॉलला कोणाची ताकद नाही हात लावायची. किसन कथोरे मजबूत आहे, पण एकच आहे, पण ज्या ज्या गद्दाराने माझ्या त्यातल्या पण माझ्या विरोधात पसरवलंय त्यांचा पण समाचार घेतल्याशिवाय मी राहणार नाही. दुसरं महत्वाचं, आपण सगळ्यांनी सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने कुठेही अनुचित प्रकार होऊ नये असा मी तुम्हाला कल्पना आहे. मुरबाड तालुका आपण शांत केलाय, भांडणांच्या पासून मुक्त केलाय, आपल्याला कधीही नाही. आणि बदलापूरला सुद्धा साफ करून शांत करणार. आणि त्यामुळे आणि ते संजय झाकून बोलत नाही, दाखवून बोलतो. मी कधी एक जातो, हे जे संजय हे ज्या शाळेत शिकलेत ना त्या शाळेचा मी हेडमास्तर होतो आणि त्यांना माहिती आहे काय होतंय ते. आणि आजपर्यंत कोणी लागला नाही ना टिकला नाही. त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो मनापासून, तर तुम्ही केलेलं श्रम हे मी पुन्हा पुन्हा तुमच्या पुढे नतमस्तक होतो.